पोलिसांनी केलेल्या तीन वेगवेगळ्या कारवाईत शहरात 9 किलो गांजा पकडला. 6.5 किलो गांजा स्वतःजवळ बाळगणाऱ्या विठ्ठल मनोहर धुळे, वय वर्ष 42, राहणार आशानगर MIDC यांच्या विरुद्ध MIDC police ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चंदनशिवे यांनी सरकारतर्फे गुरुवारी फिर्याद दिली आहे. आरोपी धुळे हा कोंड्याल शाळेच्या जवळ मोकळ्या मैदानात संशयरित्या थांबला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली. यावेळी त्याच्याकडून चिकटपट्टीने गुंडाळलेल्या पाकिटात जवळपास 1,62,000चा 6.5 किलो गांजा जप्त केला. या घटनेचा तपास पोलीस करीत आहे. दुसऱ्या कारवाईत जोडभावीपेठ ठाणे हद्दीतील जोशी गल्ली परिसरात गांजा विक्री करण्यासाठी थांबलेल्या दादासाहेब वसंत भोसले, वय वर्ष 31, राहणार रविवार पेठ, जोशी गल्ली याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील 1.5 किलो गांजा जप्त केला. याबाबत हवालदार शिवानंद लोहार यांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तसेच अक्कलकोट रोडवरील हिंदू स्मशानभूमीजवळ गांजा विक्रीसाठी थांबलेल्या मोहसिन मौलाली शेख, वयवर्ष 34, राहणार नई जिंदगी याला पकडले. त्याच्याकडून 1 किलो 300 ग्रॅम गांजा जप्त केला. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही कारवाई गुरुवारी केली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहे.